Wardha Lok Sabha मतदारसंघासाठी 25 मार्चला नामांकन अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या दिवशी 11 उमेदवारांनी नामांकन अर्ज सादर केले आहे. यात प्रामुख्याने बहुजन समाज पार्टीच्या वतीने शेतकरी नेते शैलेश अग्रवाल, तर लोकजागर पार्टीच्या वतीने ज्ञानेश वाकुडकर, तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने वंजारी यांनी आपला उमेदवारी अर्ज सादर केले आहे.
शेतकऱ्यांचा, प्रकल्पग्रस्तांचा, बहुजनांचा, वंचितांचा लढा देण्यासाठी लोकसभेत या इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट म्हणजे ज्याला म्हणू आपण ही जी बांधकामाचा विकास सुरू आहे, या विकासाव्यतिरिक्त व्यक्ती विकासासाठी मुद्दे उपस्थित करण्याची आज गरज आहे. सामाजिक व्यवस्था बदलवण्याची गरज आहे. आज इमारती आणि रस्ते खूप सुंदर सुंदर तुम्ही बांधतायत. इमारत किती सुंदर असली आणि घरातले तिथे राहणारे जर स्वस्थ नसले, आश्वस्त नसले, सुरक्षित नसले आणि ते जर समाधानी नसले तर या समाजाला आपण कोणती दिशा देतोय हा विचार करण्याची गरज आहे. म्हणून समाजाला योग्य दशा आणि दिशा देण्यासाठी शेतकऱ्यांचा, प्रकल्पग्रस्तांचा, विद्यार्थ्यांचा, बेरोजगारांचा प्रश्न निकाली काढण्यासाठी वर्धा लोकसभेतून मी बहुजन समाज पक्षाकडून ही उमेदवारी अर्ज आज दाखल केला आहे. विविध सामाजिक आणि शेतकरी संघटनांचा आम्हाला समर्थन आहे आणि निवडणुकीचे मतदानाचा दिवस येईपर्यंत अनेकानेक सर्वसमाविष्ट समाज यंत्रणेचा आम्हाला या ठिकाणी समर्थन मिळणार आहे आणि आम्ही या निवडणुकीत चांगल्या एका निर्णायक परिस्थितीमध्ये पोहोचणार आहोत.
आज कोणकोणत्या संघटनांनी तुमच्यासोबत होत्या नामांकन अर्ज सादर करताना?
आज विदर्भ प्रकल्पग्रस्त संघटना आमच्यासोबत होती, त्यासोबत परशुराम संघटनेचे काही कार्यकर्ते आमच्यासोबत होते, एकच मिशन शेतकरी आरक्षणाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आमच्यासोबत होते, त्याचप्रमाणे बहुजन समाज पक्षाचे लोक आमच्यासोबत होते, समाजवादी पक्षाचे लोक आमच्यासोबत होते.
प्रचाराची सुरुवात केव्हापासून चालू करणार आहे?
प्रचाराची सुरुवात आता नॉमिनेशन्स एक वेळ स्थिर होतात, आम्हाला चिन्ह वगैरे वाटप होऊन जातं ऑफिशियली, त्याच्यानंतर 28 तारखेनंतर आम्ही प्रचाराची रीतसर सुरुवात करू.
प्रचारासाठी खूप कमी दिवस मिळत आहे आणि लोकसभेचा एरिया खूप व्यापक आहे, तर या दृष्टीने प्रचाराच्या मोर्चे बांधणीच्या संदर्भात काय करणार?
आम्ही शेतकरी आहोत, कमी वेळेत जास्त नियोजन करण्याची आम्हाला तशी सवय आहे, म्हणून आम्ही यथोचितरित्या चांगल्या प्रकारे कमी वेळात अधिक आणि चांगला प्रचार करणार आहोत.
बहुजन समाज पार्टीच्या वतीने या लोकसभेकरिता शैलेशजी अग्रवाल एक क्वालिफाईड उमेदवार आहेत आणि शेतकरी मिशन एक आरक्षण यावर 3 वर्षापासून काम करतायत आणि पूर्ण लोकसभेमध्ये त्यांचा दौरा झालेला आहे. शेतकऱ्यांसोबत, शेतमजुरांसोबत, वंचितांसोबत, त्यानंतर प्रकल्पग्रस्तांसोबत त्यांची चांगली नाळ जुळलेली आहे. या सर्वांचा फायदा सोबतच बहुजन समाज पार्टीचं संघटन जवळपास 1935च्या जवळपास बूथ या लोकसभा क्षेत्रामध्ये आहे आणि प्रत्येक बूथवर बहुजन समाज पार्टीचे 23-23 पदाधिकारी आम्ही नियुक्त केलेले आहेत आणि त्या अनुषंगाने एक संघटन सेक्टर आणि बूथ लेवलचं या लोकसभेमध्ये चांगलं तयार झालेलं आहे. अनेक ठिकाणी आमचे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, त्यानंतर नगरपालिका सदस्य, आता तर आज जवळपास 20-25 ग्रामपंचायतचे सरपंचसुद्धा या लोकसभा क्षेत्रामध्ये बनलेले आहेत. आणि त्या अनुषंगाने बहुजन समाज पार्टीचं संघटन, त्यासोबत वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे आम्हाला पाठिंबा मिळाला. गोवारी समाज संघटना असेल, माळी समाज संघटना असेल, अशा काही सेक्युलर विचाराचे जे काही लोक आहेत यांचं वैयक्तिकरित्या आम्हाला समर्थन मिळालेलं आहे. आणि म्हणून या सामाजिक संघटना यांचं शैलेशजी अग्रवालचं पर्सनल काम, या दोन्ही मिळून आम्ही एकत्रितपणे विजयाची मोठ या ठिकाणी बांधलेली आहे. आणि येणाऱ्या 11 एप्रिलला आमच्या हत्ती या चिन्हावर जास्तीत जास्त बहुसंख्येने सर्व मतदान करून आम्हाला निवडून देतील अशी आम्हाला आशा आहे. आणि ते या लोकसभेमध्ये बहुजन समाज पार्टीचा उमेदवार निवडून जाईल आणि बहन कुमारी मायावतीजी या देशाच्या प्राईम मिनिस्टर होण्यासाठी वर्धा लोकसभेचा खासदारसुद्धा तिथे हात उंचावेल आणि बहनजी प्राईम मिनिस्टर बनतील अशी आमची आशा आहे.
या लोकसभेच्या निवडणुकीसाठी वर्धा मतदारसंघात बहुजन समाज पार्टीचे काही मोठे नेते किंवा स्टार प्रचारक असं कोणी येणार आहे का?
हो, निश्चितच येणार आहे. आम्ही बहीणजी सभा मागितलेली आहे. काल आमची चर्चा झाली, उद्यापर्यंत आम्हाला ते निश्चित सांगणार आहे. बहीण कुमारी मायावती सभा आम्ही या लोकसभेकरता वर्धेमध्ये घेणार आहोत. सोबतच काही स्टार प्रचारक लखनौवरून आम्ही या ठिकाणी बोलावणार आहोत. काही मुंबईहून, जसं अबू आझमी आहे सपाचे या ठिकाणी महाराष्ट्राचे अध्यक्ष आहे, त्यांनासुद्धा प्रचाराला आम्ही ते बोलवू. काही प्रदेश प्रभारी आहे, खासदार साहेब आहेत डॉक्टर अशोक सिद्धार्थ, यांनासुद्धा आम्ही या ठिकाणी बोलावणार आहोत.
Thank you.